नरेंद्र लोकशाही पद्धतीनं आंदोलन करणं पोषण करणं आज सगळ्यांना अधिकार मिळाले आणि त्या पद्धतीनं ते आंदोलन करतात आमचं एवढंच की आंदोलन करत असताना इतरांना त्रास होऊ नये संयमानं शांततेनं आणि कोर्टाच्या जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांनी आंदोलन केलं परंतु आरक्षणाच्या संदर्भात आमची पहिल्यापासून स्पष्ट आहे आमचा वैयक्तिक तर पाठिंबा आहे की आरक्षण मिळालं पाहिजे आमच्या सरकारचाही पाठिंबा आहे की आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि आमच्या सरकारना देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वात आरक्षण दिलंही होत हे आरक्षण त्या काळात आमच्या सरकारला हायकोर्ट टिकवलं पण होत मध्यंतरीच्या काळात सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर जे काही राजकीय पक्ष सत्तेवर झाले त्यांना ते सुप्रीम कोर्टात टिकवत आणि त्याच्यामुळं ते आरक्षण आमचं नाही राहिलं मिळालं नाही आता आता नव्यानं आरक्षणाची मागणी सुरू झाली समाजाला वाटतं मिळावं सरकारला वाटतं मिळावं पण कोर्टाच्या आदेशात ते रद्द झालेलं आहे आता सरकार काही मुद्द्याचं अभ्यास करतोय आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं है की हैदराबादचं गॅजेट आहे त्या गॅजेटच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती झालेली त्याचा अभ्यास चालू आहे त्या समितीला वाढ दिली आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की त्या शिंदे समितीच्या अहवाला समितीला वाढ द्याव अशी समाजाची मागणी ती वाढ दिली अहवालाची वाट पाहिली पाहिजे आणि अहवालात जर आलं द्या तर सरकार तो अहवाल स्वीकारेल तो सरकारचा विषय पण त्यांना पूर्ण अधिकारी आंदोलन करण्याचा उपोषण करण्याचा आमचं काही मत नाही पण शेवटी कोर्टाचे जे निर्णय मान्य मात्र सगळे सोयरे आणि सरसकट कुंभीमधून आरक्षण या मागणीकडे कसं या या सगळ्या गोष्टी शिंदे समितीच्या अधिकारातल्या आहेत आणि कोणी एक माणूस हे विषय ठरू शकत नाही समितीची शिफारस काय त्याच्यानुसार